Navapur तालुक्यातील डोंगाव शिवारात विश्वास गावित यांच्या शेतात आज सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास महिला शेती काम करत असताना अचानक बिबट्याचा पिल्लू दिसून आला. याची माहिती काही नागरिकांनी वनविभाग अधिकारी मिळताच वनविभागाची टीम घटनास्थळी पोहोचली आहे. शेतात अचानक बिबट्याचा पिल्लू दिसून आला नाही. शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. वन विभागाने बिबट्याचा शोध घ्यावा व बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी वर्गाकडून केली जात आहे. तसेच बिबट्याच्या पिल्लू आढळल्याने परिसरातील शेतकरी हे शेतीकाम करण्यासाठी त्यांच्यामध्ये घबराट निर्माण झाली आहे. ग्रामस्थांनी ही माहिती वनविभागाला कळवताच सायंकाळी बिबट्याचा पिल्लूचा शोध घेण्यासाठी वनविभागाने कर्मचारी व ग्रामस्थ शेतात निघाले असता त्यांना बिबट्या फिरताना आढळून आला. ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वनविभागाने तात्काळ बिबट्याचा बंदोबस्त करून जेरबंद करण्याची मागणी ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे. Rajesh Gavit, Navapur live news, Navapur.
काय नाव तुमचं?
माझं नाव ब्रिजलाल बिलाड्या गावित, राहणार चोरविहीर. माझं शेत डोंगशिवारात आहे आणि तिथे मकी कापताना एक बिबट्याचा पिल्लू सापडला. मग फॉरेस्टवाले आले आणि ते लोकांना जवळ जाऊ नाही देऊ राहिले आणि ते तिकडे दूर जाऊन बसून राहिले आहे. आणि जर माझी मागणी हीच आहे, रात्री पाणी भरतो ऊसामध्ये, जर ऊस करपला तर याची जबाबदारी कोण घेईल?
काय मागणी आहे तुमची?
जर त्याला लवकर नाही पकडलं तर सगळा माल जळून खाक होईल.
भीती वगैरे वाटते की तुम्हाला शेतीमध्ये जाण्यास?
मग आता रात्री कसं काय यायचं पाणी भरायला? एक दिवसाआड येते लाईट पण.
जेव्हापर्यंत शोध लागणार नाही तेव्हापर्यंत
जोपर्यंत शोध लागणार नाही तोपर्यंत आम्ही इथे शेतात येणार नाही. आता आता भीतीचं वातावरण आहे. आता ते फॉरेस्टवाले काय सांगतात, इकडे यायचं नाही, मग ते ऊस आता जळून खाक होईल तेव्हा यायचं का?
शेती नुकसान होण्याची भीती आहे का?
शेतीचे शेती नुकसान होणारच आता.